एका क्षणासाठी तरी डोळे उघड, क्षणभर उघड नयन देवा.
देवा क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा. करावया तव मंगल पूजा, करावया तव मंगल पूजा, देहदीप मी जाळीन माझा, भावभक्तीचा हा नजराणा, भावभक्तीचा हा नजराणा स्वीकारून घ्यावा.
हलू नको ना.
देवा देवा उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा.
दुसऱ्या दिवशी सकाळी पोरं उठली, गोठ्यात गाय दिसू नये आणि वासरांनी हंबरडा फोडावा तशी अवस्था लेकरांची झाली. मुक्ताई सगळीकडे शोधत होती, माझी आई कुणी बघितली का? एक शेवटचे 5 मिनिट. रुक्मिणी विचारत होती, माझी आई कुणी पाहिली का, माझे बाबा कुणी बघितले का? पण आई सापडली नाही, वडील सापडले नाही. पोथीतला कागद वाचला आणि ज्ञानोबरायांनी हाका मारली, मुक्ते माग फिर, आई वडील आता नाही सापडायचे, आई वडील गेले निघून कायमचे. माझी विनंती आहे सगळ्यांना, ज्यांच्या ज्यांच्याकडे आई वडील आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा. घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देवघरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्वाचं असतं. ते विझून गेलं ना, मग त्या लोकांची उणीव भासायला लागते, मग किंमत कळायला लागते.
आई वडील, इथं अनेक महिला बसलेल्या आहेत. तुमचं माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरात आई बाप आहेत तोपर्यंत. तुम्ही जर दोन असं आईला फक्त फोन करून सांगा, आई मी उद्या येते हा, झोपतच नाही ती. तुम्ही उमऱ्यात पोहोचलात की पळत येते, भाकरीचा तुकडा वळून टाकते, पाणी वळून टाकते, जवळ घेते, तिचे ओठ गालावर लावते. 2 दिवस तुम्ही थांबलात, तिसऱ्या दिवशी जायला निघालात, तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का? शेंगा घेऊन जा, वांगे घेऊन जा, दूध घेऊन जा, भाजी घेऊन जा, पापड करून ठेवले, लोणचं घालून ठेवलंय, कुरड्या करून ठेवल्या. सासरी मिळत नाही का? सासरी सगळं मिळतं, पण आईला वाटतं पोरीची पिशवी कधी रिकामी जाऊ नये. कोण करतं एवढं प्रेम तुमच्यावर? कुणी कुणी करत नाही. आपलं बालपण कधी संपतं माहिती? कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर संपतं, कुणी म्हणेल कॉलेजला गेल्यावर संपतं. मी म्हणतो तुम्ही म्हातारे झालात ना तरी तुमचं बालपण संपत नाही. बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई जाते.
अंगणात
आई गेली का समजायचं.
गवत.